बोरगाव खून प्रकरण अठ्ठेचाळीस तासांच्या शोधानंतर मृतदेह साटपेवाडी बंधाऱ्याजवळ सापडला. रसिका कदम यांच्या खून प्रकरणाने परिसरात मोठी खळबळ उडवून दिली आहे. मंगळवार दिनांक चार रोजी झालेल्या या घटनेनंतर तब्बल अठ्ठेचाळीस तासांच्या अथक शोधमोहिमेनंतर मृत रसिका कदम यांचा मृतदेह आज सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ आढळून आला. या प्रकरणी पोलिसांनी संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर याला अटक केली असून त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी तुकाराम वाटेगावकर आणि मृत रसिका कदम यांच्यात मंगळवार दिनांक चार रोजी पैशाच्या देवाणघेवाणीवरून तीव्र वाद झाला होता. याच वादाचे रूपांतर खुनात झाले. मंगळवारी दिनांक चार रोजी तुकाराम वाटेगावकर याने रसिका कदम यांना पैसे देण्याच्या बहाण्याने बोरगावमधील मळ्यात बोलावले. रात्री नऊच्या सुमारास शेतामधील शेडमध्ये आरोपी तुकारामने गळा दाबून रसिकाचा खून केला. खुनानंतर मृतदेह एका पोत्यात भरून तुकारामने तो दुचाकीवर टाकला आणि ताकारीच्या पुलावरून दुचाकीसह कृष्णा नदीत फेकून दिला. रसिका कदम यांच्या कुटुंबियांनी तुकाराम वाटेगावकर याच्यावर संशय व्यक्त केला. त्यानुसार पोलिसांनी त्याला तत्काळ ताब्यात घेतले. सुरुवातीला त्याने पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र कसून चौकशी केल्यावर त्याने गुन्हा कबूल केला. आरोपीच्या कबुलीनंतर पोलिसांनी ताकारी कृष्णा नदीत बुधवारी सकाळपासून मृतदेहाचा शोध सुरू केला. यावेळी बुधवारी रात्री नदीत दुचाकी सापडली, पण मृतदेह सापडला नाही. गुरुवारी सांगलीच्या आयुष हेल्पलाईनच्या मदतीने दिवसभर शोध मोहीम चालवण्यात आली, पण मृतदेह सापडला नाही. शोध मोहिमेच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच आज शुक्रवारी सकाळी साटपेवाडी येथील कृष्णा नदीच्या बंधाऱ्याजवळ रसिका कदम यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच ईश्वरपूर पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलीस टीम तत्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. या शोध मोहिमेमध्ये शिवशक्ती ॲम्ब्युलन्स टीम ताकारी, दीपक माणी, ऋतुराज क्षीरसागर, आदित्य सोलवंडे आणि आयुष टीम सांगली यांनी सक्रिय सहभाग घेतला. सध्या सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान घुगे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. या खुनाच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांच्या जलद तपासामुळे आरोपीला तत्काळ पकडणे शक्य झाले.